संगीताशी निगडीत सर्व वाद्यांचे स्वभाव. स्त्री चिरकाल प्रेमात असलेली प्रेयसी, कधी नुकतीच प्रेमाशी ओळख झालेली मुग्धा, कधी प्रियकराच्या मिलनासाठी निघालेली अभिसारिका, कधी विरहानं व्याकुळ झालेली विरहिणी, तर कधी त्या कृष्णाशी एकरूप झालेली राधा. प्रेमाचे वेगवेगळे आविष्कार. जलतरंग मूर्तिमंत आशावाद, जीवन रसानं ओथंबलेला, सगळ्यात आनंद शोधून थुई थुई नाचणारा. हा आनंद आणि आशावाद पण दुसऱ्याला सहज लागण करणारा. याच्या सहवासात आल्यावर नैराश्य आपोआप दूर पळून जातं आणि मन आशावादी बनतं. व्हायोलिन जलतरंगच्या विरुद्ध स्वभाव, जणू दुःखाचं आकर्षण असल्यागत वागणारा. दुःख स्वतःचं असो किंवा दुसऱ्याचं, हा स्वतःच आर्त होणार. गिटार चिरतरुण, कुठल्याही गॅदरिंगचा केंद्रबिंदू. पार्टीत स्वतः नाचून दुसऱ्यांचे पायही थिरकवणार. तितक्याच सहजतेनं एकांतात प्रेमाच्या आणाभाका घेणार. सतार अतिशय भावनाशील, कुठलीही भावना उत्कटपणे भरभरून झरझरून बाहेर येणार असा स्वभाव. मग तो आनंद असो, गहिवर असो, दुःख असो किंवा भावनांचा महापूर. तबला डग्गा जणू दोन मित्र गप्पा मारायला बसलेत. विषयांचा आवाका अफाट. आंतरराष्ट्रीय राजकारण, अर्थकारण, क्रिकेट, सिनेमा, नटनट्या, प्रवास, ऑफिस काहीही असो, विषय आणि मूड आणि भावनांची तीव्रता याच्यावर अवलंबून असलेले बोल तबला डग्गा. नगारा एकच मूड, मस्तीचा, कायम कशाचं तरी सेलिब्रेशन आणि त्यासाठी नाचायची आणि नाचवायची तयारी. ढोलक अवलिया व्यक्तिमत्व. आसक्ती आणि विरक्ती या दोन परस्पर विरोधी ध्रुवांवर सारख्याच तन्मयतेने आणि रसिकतेनं वागणारा, म्हणून लावणी आणि भजन कुठेही फिट्ट होतो. पेटी ही आहे मित्रमैत्रिणींची मैफिल. त्यातल्या काळ्या आणि पांढऱ्या पट्ट्यांप्रमाणेच विभिन्न स्वभावाच्या मित्रमैत्रिणींची मैफिल. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, क्षेत्र वेगळं, पण एकत्र आले की खूप सुखद असा सुसंवाद. स्वतःचं स्वतंत्रपण जपता जपता दुसऱ्याला साथ देणारे मित्रमैत्रिणी म्हणजेच ही सुरे. अनामिक. वाचन दत्ता सरदेशमुख.